फडणवीसांच्या नेतृत्वात दक्षिण कराडचा विकास करणार, आमदार Atul Bhosale यांनी हे वक्तव्य केलं आहे. फडणवीसांच्या नेतृत्वात दक्षिण कराडचा विकास करणार असल्याचं Atul Bhosale यांनी म्हटलंय, आश्वासन दिलेलं आहे. आमदार Atul Bhosale यांच्याकडून आता या ठिकाणी दक्षिण कराडकरांना आता विश्वास व्यक्त करण्यात येतोय. या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे आणि आता इथला विकास हा फडणवीसांच्या नेतृत्वात आपण करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
देवेंद्र दादांचे आम्ही सगळे प्रामाणिक कार्यकर्ते आहोत. त्यांनी खूप महाराष्ट्रामध्ये चांगलं काम केलं, कष्ट केलं. महाराष्ट्रातल्या जनतेने देवेंद्र दादांचं नेतृत्व आधीच मान्य केलं होतं. देवेंद्र दादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती व्हावी, महाराष्ट्राचा विकास व्हावा आणि मोठ्या प्रमाणावर या राज्याला एक प्रगतिशील राज्य बनवण्यासाठीचा प्रयत्न हा देवेंद्र दादांच्या माध्यमातून भविष्यकाळात व्हावा.
दक्षिण कराडचा विकास आपण करणार आहोत असं आश्वासन या ठिकाणी Atul Bhosale यांनी दिलेलं आहे. फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये आपण विकास करणार असल्याचं आश्वासन त्यांच्याकडून देण्यात आलंय.